जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील नांदवन येथील शेतकऱ्यांनी नंदुरबार उपजिल्हाधिकारी यांना नांदवन शिवारातील गट नंबर मधील जमिनी रस्त्याच्या खाली बेकायदेशीरपणे हडप करीत असल्याबाबतचे निवेदन दिले आहे नंदुरबार उपजिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की आम्ही पिढ्या पिढ्या नांदवन शिवारातील गटक्र मधील शेतात कुंटुबासह राहत असून आमचे शेत बागायत क्षेत्र असल्यामुळे रात्र न दिवस शेतात काम असल्यामुळे आम्ही शेतातच घर बांधून राहत आहे आमच्या शेताच्या मध्यभागातून पूर्वीपासून ग्रामीण रस्ता आहे सदर रस्तासाठी ही त्यावेळी विना मोबदला घेण्यात आली होती रस्ता हा पूर्व पश्चिम या दिशेने असून दक्षिण व उत्तर या दोन दिशेत आमच्या जमिनीचे दोन भाग झालेले असून उत्तरच्या दिशेला जास्त क्षेत्र असल्यामुळे त्यात शेती करतो रस्त्याच्या दक्षिण भागास कमी क्षेत्र म्हणजे अदाजे दोन एकर क्षेत्र असून त्यात आमच्या कुटुंबाचे चार घरे असून त्यात एकोणतीस लहान थोर व्यक्ती व गायवेस बेलासह राहत आहोत आमच्या जमिनीच्या लगत अनेक कपन्या एमआयडीसी अंतर्गत आलेल्या आहेत दोन वर्षापूर्वी एम अंतर्गत आलेल्या कपन्नीमार्फत रस्त्याचे मनाला पटेल तसं काम सुरू आहे पंधरा वीस चोवीस तीस मीटर प्रमाणे देवळफळी ते वासरवेल फाट्यापर्यंत रुंदीकरण करण्यात आलेले आहे सदर रस्त्याचे रुंदीकरण ह या ओबोदरच एम आयडीसीने जमीन अधिग्रहण केलेल्या नगरपालिका हद्द व शेतकऱ्याच्या शेतातून करण्यात आलेले आहे सदर रुंदीकरणचे काम पूर्ण झाल्यानंतर पाली फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही आमच्या शेताच्या दक्षिण बाजूस असल्यामुळे सदर रस्त्याचे रुंदीकरणाचे काम आमच्या शेतातून जातं असलेल्या ग्रामीण रस्त्यावर चोवीस मीटरचे काम करण्यासाठी आमच्यावर अनेक प्रकारे दबाव टाकण्यात आला व येते आहे आमची जमीन ही आम्ही ला दिलेली नाही दुसरे आमच्या जमिनीतून ग्रामीण रस्ता गेलेला असून त्यावेळी तीन पूर्णांक पन्नास शतांश मीटर असून आता अचानक कपन्नीच्या फायद्यासाठी रस्त्याचे रुंदीकरण चोवीस मीटर वाढवून आमच्या जमिनीतून एकूण सातशे अठ्ठावीस मीटर लांबी व चौऱ्याऐंशी मीटर रुंदी असे एका बाजूने एकसष्ट हजार एकशे बावन्न स्केअर फूट असे दोन्ही बाजूस एकूण मीटरपर्यंत एक लाख बावीस हजार तीनशे दोन स्क्वेअर फूट एकूण क्षेत्रविना मोबदला हिसकावून घेत आहे म्हणजे लोकांच्या सेवेसाठी पहिल्यांदा तीन पूर्णांक पन्नास शतांश मीटर रुंदी व लांबी सातशे अठ्ठावीस मीटर असे क्षेत्रफळ जमीनविना मोबदला दिली आता परत कपन्नीच्या फायद्यासाठी सातशे अठ्ठावीस मीटर लांबी व रुंदी मीटर असे एकूण एकसष्ट हजार एकशे बावन्न स्क्वेअर फूट क्षेत्रफळ जमीनविना मोबदला द्यायचे हा कुठला न्याय कंपनीच्या फायद्यासाठी जमिनी देऊन आम्ही कपन्नीच्या गेट बाहेर भीक मागायची का त्यामुळे आम्ही सदर रस्त्याच्या रुंदीकरण करण्यास विरोध करीत आहोत या अगोदर जस ने जमिनी अधिग्रहण केल्या त्या रस्त्याच्या तीन पन पूर्णांक पन्नास शतांश क्षेत्र सोडून मोबदला दिला आमची जमीन तर एमआयडीसी अंतर्गत येत नाही मग आमच्यावर अन्याय का याबाबत या आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अनेक वेळा माहिती मागण्यासाठी निवेदन अर्ज दिले पण त्याला अजूनही प्रतिसाद दिला नाही याबाबत दोन ते तीन वेळा तहसील कार्यालयात बैठक घेण्यात आली या बैठकीत सुद्धा आम्ही आमच्या गट नंबर सत्तर मधील रस्त्याचे रुंदीकरण बाबत प्रश्न विचारले व माहिती मागतीली पण आम्हाला प्रत्येक वेळी उडवीची उडवी उत्तरे देत सरकारी काम आहे सरकारची जमीन आहे तुमची जमीन ही पूर्वीपासूनच चोवीस मीटर शांसनाने घेतलेली आहे तुमचा अधिकार नाही पोलीस बंदोबस्त लावून काम सुरू करणार अशी उत्तर दिले जात आहे पण कायदेशीर माहिती दिली जात नाही सार्वजनिक बांधकाम विभागाने एमआयडीसीला रस्ता हस्तांतरित केल्याचे पत्र आमच्या हाती लागले ते पत्र रोजीचे असून त्यावेळी सुद्धा आम्हाला कोणतीही पूर्वसूचना या नोटीस देण्यात आलेली नाही त्या पत्रात स्पष्ट दिलेलं आहे की सदर रस्ता तीन किलोमीटरपर्यंत एमआयडीसीला रस्त्याचे रुंदीकरण करता येईल जर भुसापादन करायची वेळ आली तर त्याची नुकसान भरपाईची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची राहणार नाही सर्व जबाबदारी ही एमआयडीसीची राहील परत कंपनीने नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पाचशे पंचाहत्तर मीटरची मागणी केली की त्यानुसार तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाने पाचशे पंचाहत्तर मीटर रस्त्याचे हस्तांतरण कंपनीकडे केले या पत्रात सुद्धा स्पष्ट म्हटले आहे की या रस्त्यावर भविष्यात भूसंपादन करण्याची गरज पडल्यास ह कार्यालय जबाबदार राहणार नाही असे तीन पाचशे पंचाहत्तर किलोमीटरचे रस्त्याचे रुंदीकरण करण्यात आले आहे या व्यतिरिक्त आमचा गट नंबर सत्तर असून कंपनीने मागणी केलेल्या या रस्त्याच रुंदीकरणात आमच्या जमिनीचा काहीही संबंध येत नाही तरी जबरदस्तीने जमीन हडपण्याचे काम करीत आहे कारण कंपनीचे गेट आमच्या जमिनीसमोर येत असल्यामुळे कंपनीला आमची जमिनीची अत्यंत गरज भासू लागली आणि जमीन ही एमआयडीसी अंतर्गत येते नसल्यामुळे आपल्याला व तहसीलदार नवापूर नंदुरबार व नवापूर पोलीस प्रशासनाला चुकीची माहिती देऊन गट न ब्याऐंशी त्र्याऐंशी छेद एक त्र्याऐंशी छेद दोन त्र्याऐंशी छेद तीन चे शेतकरी काम करू देत नाहीत सांगत नोटीसा काढल्या जातात व आपल्याला अंधारात ठेवत गट नंबर सत्तर मधील जमीन विना मोबदला कपन्नीच्या फायद्यासाठी हडप करण्याचा डाव खेळला जात आहे सदर नोटीस काढलेले गट नंबर ब्याऐंशी त्र्याऐंशी छेद एक त्र्याऐंशी छेद दोन ब्याऐंशी छेद तीन या जमिनी सुद्धा अशाच प्रकारे शेतकऱ्यांना न विचारता डुप्लिकेट कागदपत्र बनवून जमिनी एम ला विकल्याचे दाखवत आदिवासी शेतकऱ्यांना धमक्या दिल्या जात आहे जबरदस्तीने पैसे घेण्यासाठी दबाव टाकला जात आहे पैसे न घेतल्याने सदर पैसे औरंगाबाद कोर्टात जमा करून आदिवासींना कोर्टात चक्रा मारायला लावत आहेत एका बाजूला औरंगाबाद कोर्टात बोलवितात तर एका बाजूला आपण परत परत नोटिसा काढून आदिवासी शेतकऱ्यांना जमिनी विकण्यासाठी दबाव टाकत आहात अधिकारी बदलला की नोटिसावर नोटिसा काढल्या जात आहे शेतकऱ्यांचा स्पष्ट जमिनी विकण्यास विरोध असून त्याच्यावर जबरदस्ती करू नये अशा प्रकारे जबरदस्तीने जमिनी हडपणाऱ्या कपन्नीवर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा का दाखल करून आदिवासींना न्याय देण्यापेक्षा आदिवासींवरच अन्यायकारक दबाव टाकला जात आहे अशा प्रकारे बेकायदेशीरपणे काम करणाऱ्या कपन्नी विरोधात कारवाई करा अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरत तीव्र आंदोलन करणार आहे सत्तर गट नंबर मधील बेकायदेशीर काम आणि गट नंबर ब्याऐंशी ब्याऐंशी छेद एक त्र्याऐंशी छेद दोन त्यायशी चेद तीन मधील प्रश्न ह वेगवेगळे असून आपण सदर वास्तव लक्षात घेत आदिवासींना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार जी ब्याऐंशी नंबर गट नंबर आहे आम ते आम्हाला द्यायचे नाही आहे आम्ही सांगितलं आम्हाला द्यायचं नाही तरीसुद्धा त्यांनी माणसं पाठवले हो कलेक्टर मॅडमांना ते देखील पाठवलं होतं हो तेव्हा ती ते ते आता बदली झाली आमचे आई बाबा सांगत आहे की जमीन द्यायची नाही तरीसुद्धा आम्हाला जबरदस्ती औरंगाबाद औरंगाबादला पण बोलवण्यात आलं होतं आणि नाशिकला पण बोलवण्यात आलं होतं आम्ही नकार दिला तरीसुद्धा सुद्धा आमच्यावर प्रेशर टाकत आहे की तुम्हाला जमीन द्यावी लागेल म्हणून पण मी आमच्या परिवार जे आहे ते सांगत आहे की आम्हाला जमीन नाही द्यायची आहे तरीच देखील ते आमच्यावर दबाव टाकत आहे आणि जबरदस्ती जमीन आमच्याकडून हडपून घेत आहे माननीय उपजिल्हाधिकारी मॅडम या नवापूर तहसीलला आलेल्या होत्या त्यांनी अचानक आम्हाला नोटीसा पाठवल्या एम एन डी सी अंतर्गत दिवाळखोळी ते वासरवेल फाट्यापर्यंत जर रस्ता रुंदी करण्याचे जे काम सुरू आहे ते काम अत्यंत बेकायदेशीरपणे सुरू आहे शेतकऱ्यांना न विचारता नोटीसा न करता बेकायदेशीरपणे रस्त्याचे रुंदीकरण काम सुरू आहे त्याला सत्यशोधक शेतकरी सभेने आणि शेतकऱ्यांनी विरोध केला त्या विरोधाच्या बाबतीत माननीय जिल्हाधिकारी मॅडमने आज बैठक बोलावली होती त्या बैठकीमध्ये आम्ही हेच मुद्दे मांडले की एम ए डी सीने आपलं या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तीन किलोमीटरची रुंदीकरणाची परवानगी मागितली त्या तीन मध्ये पण आम्ही बसत नाही त्याच्यानंतर परत पाच पंच्याहत्तर मीटरची परवानगी घेतली त्या त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बसत नाही आमचा शेतीचा जो गट नंबर आहे तो सत्तर आहे हा सत्तर गट नंबर कुठेच बसत नाही आमच्या जमिनीमधून पूर्वी जो रस्ता गेलेला आहे तो साडेतीन मीटरचा आहे आणि आता अचानकपणे चोवीस मीटरचं अधिग्रहण होत असल्यामुळे आमचे कमीत कमी दोन एकर जमीन एका शेतकऱ्याची जात आहे आणि ही दोन एकर जमीन फुकटत त्यांना द्यायची का नॅशनल हायवेला दुसरा न्याय आणि आदिवासी शेतकऱ्यांना हा दुसरा न्याय याच्याबाबत आम्ही विचारलं असता सुप्रीम कोर्टाचा जो काही जुना स्टेटमेंट आहे ते दाखवून आम्हाला धमकी दिली जात आहे त्याच्यावर कारवाई करण्याचे सांगितले जात आहे परंतु आम्ही आम्ही हरणार नाही आम्ही त्यांना बळी पडणार नाही आमची जमीन कुणालाही आम्ही देणार नाही जोपर्यंत योग्य मोबदला शेतकऱ्याला भेटत नाही तोपर्यंत सत्यशोधक शेतकरी सभा ही शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभी राहील वेळेस जर वेळ पडली तर जेलमध्ये जाण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांबरोबर आम्ही तयार आहोत हाच इशारा आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला दिलेला आहे